नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. यंदा 30 मार्च 2025 रविवारी गुढीपाडवा आलेला आहे. याच दिवसापासून आपल्या मराठी नवीन वर्षाची सुरुवात होते आणि याच दिवसापासून चैत्र नवरात्रीला सुद्धा सुरुवात होत असते. बघा, आपली आजी, पणजी, मावशी, आत्या, जे कोणी आपल्या घरातील मोठे मंडळी आजूबाजूचे असतील बघा, त्यांच्या घरी गेल्यानंतर त्यांच्या देवघरामध्ये फक्त तुम्हाला पारंपरिक जे पूर्वीपासून चालत आलेले देवांचे टाक असतील, देवांच्या मूर्ती असतील, फोटो असतील, तेच तुम्हाला त्यांच्या देवघरामध्ये दिसतील. त्यांच्या घरामध्ये तुम्हाला सगळीकडे देवी देवतांचे फोटो भिंतीला लावलेले दिसतील, पूर्वजांचे फोटो लावलेले दिसतील, कॅलेंडर किंवा देवी देवतांचे असे वेगवेगळे आलेले कॅलेंडर असे तुम्हाला लावलेले दिसतील. आणि आपल्या घरामध्ये बघा, आपलं घर छोटं असू द्या, भाड्याचं असू द्या, मोठं असू द्या, बैठं असू द्या, फ्लॅट असू द्या, काही असू द्या, आपल्या घराच्या सगळ्या भिंती ज्या आहेत, ह्या दिशेला हे लावल्यावर शुभ असतं, त्या दिशेला ते लावल्यावर शुभ असतं, म्हणून हे फ्रेम ते फ्रेम, हे ते, नजर लागू नये, हे लागू नये, म्हणजे आपल्या सगळ्या भिंती भरलेल्या. आपल्या देवघरामध्ये देव ठेवायला जागा नाही, एवढे यंत्र, एवढ्या बाकीच्या वस्तू, एवढं सगळं. आपल्या हातामध्ये अंगठ्या घालायला जागा नाही, एवढे ह्यांनी सांगितलेला खडा घाल, त्यांनी सांगितलेलं ब्रासलेट घाल, हे घाल, ते घाल. गळ्यामध्ये पारंपरिक दागिने घालायला जागा नाही, पण याने हे घालायला सांगितलं, त्याने ते घालायला सांगितलं, याने असं सांगितलं ते. घराला वास्तुशास्त्राप्रमाणे इकडे ही वस्तू ठेवावी, तिकडे ती वस्तू ठेवावी, या दिशेला हा कलर, तो त्या दिशेला तो कलर, ह्या सगळ्या गोष्टी आपण फॉलो करतो. पण तुम्ही कधी विचार केला का, एवढं सगळं करून सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स, अडचणी जास्त आहेत, समस्या जास्त आहेत, घरामध्ये भांडणं जास्त आहेत. आणि या उलट आपली आजी, पणजी, मावशी, आत्या, काकू यांच्याकडे या आपल्यापैकी त्या काहीच गोष्टी करत नाहीत, ज्या पूर्वापार चालत आलेल्या त्याच गोष्टी करतात, पण त्यांच्या आयुष्यामध्ये, त्यांच्या घरामध्ये सुख समाधान आहे, त्यांच्याकडे मनशांती आहे, त्यांच्या घरामध्ये बरकत आहे, त्यांच्या पैशाला बरकत आहे, त्यांना उत्तम आरोग्य आहे, त्यांना दीर्घ आयुष्य लाभलेलं आहे. आणि बऱ्याच गोष्टी ज्याच्यासाठी आज आपण धडपडतोय ती प्रत्येक गोष्ट आपल्या जे आजी पणजी हे जे मोठी मंडळी आहेत त्यांच्याकडे आहे. का आहे? कारण ते या सगळ्या गोष्टींमध्ये न पडता ज्या पारंपरिक पूर्वीपासून गोष्टी चालत आलेल्या आहेत त्या करण्यावर भर देतात. आणि त्याच्यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी आपण दररोज केली पाहिजे. यासाठी गुढीपाडवा, नवीन वर्ष, चैत्र नवरात्री असं नाही, वर्षाचे 12ही महिने प्रत्येक दिवशी आपण केलं पाहिजे. कारण आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार असतं, तिथूनच आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येत असते. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारातूनच आपल्या घरात आनंद येतो, आपल्या घरात सक्सेस, यश येतं, आपल्या घरामध्ये नोकरीच्या म्हणजे संधी असतील किंवा नवनवीन संधी असतील आपल्याला प्रगतीच्या, त्या सगळं काही जे आहे ते आपल्या मुख्य प्रवेशद्वारातून येतो. आणि आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वारच आहे जिथून नकारात्मक ऊर्जासुद्धा आपल्या घरामध्ये येऊ शकते. मग आपल्याला काय करायचं आहे की आपल्या घरामध्ये फक्त सकारात्मक ऊर्जा आली पाहिजे आणि नकारात्मक ऊर्जा असेल तरीसुद्धा ती आपल्या उंबरठ्याहूनच परत गेली पाहिजे. यासाठी या नवीन वर्षाच्या सुरुवातीला चैत्र नवरात्रीच्या पहिल्या माळेला आणि गुढीपाडव्याच्या दिवसापासून हा उपाय करायला सुरुवात करा. बघा, तुम्हाला कोणतेही तोडगे, कोणतेही उपाय जास्त काही करायची गरज नाही, तुम्हाला याचे खूप चांगले अनुभव येतील. घरामध्ये सुखशांती राहील, धनधान्याला पैशाला बरकत राहील, घरातील आजारपण कमी होत आहे याचा तुम्हाला अनुभव येईल, अनावश्यक खर्च कमी होत आहेत याचा तुम्हाला अनुभव येईल. अगोदर बघा, दुसऱ्यांच्या घरामध्ये गेलं की खूप चांगलं वाटायचं, पण आपल्या घरात आलं की काम करण्याची इच्छा नाही, सतत झोपून राहावंसं वाटतं, घरामध्ये करमत नाही, सतत म्हणजे निगेटिव्ह निगेटिव्ह विचार येतात. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या हळूहळू बंद होत आहेत असा अनुभव तुम्हाला येईल. आणि आपल्या घरामध्ये बघा, दिवसभरामध्ये कितीतरी नातेवाईक असतील, मित्रमंडळी असतील, शेजारी असतील, येत असतात. तर प्रत्येक जणच आपला हितचिंतक असतो का? असं नाही. बरेच जण आपल्यासमोर चांगलं बोलतात, हसून खेळून वागतात, पण त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईट असतं. तर अशाही लोकांपासून आपल्या घराचं आपलं संरक्षण होईल या उपायांमुळे. सगळ्यात पहिलं काय करायचं आहे, मंगळवार शुक्रवार या गुढीपाडव्यापासून मंगळवार शुक्रवार, पौर्णिमा, अमावस्या आणि ज्याही वेळेला असे काही सणवार असतात तर त्या दिवशी उंबरठ्याला हळदीचं लेपन करायला सुरुवात करा, उंबरठ्याचं पूजन करायला सुरुवात करा. ही बेसिक गोष्ट बरेच जण करतात पण बरेच जण करत सुद्धा नाहीत. तर हे तुम्ही करायला सुरुवात करा, याचे तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. आपण समजा मंगळवारी हळदीचं लेपन केलं, दुसऱ्या दिवशी ते पुसून टाकायचं. शुक्रवारी केलं, दुसऱ्या दिवशी ते पुसून टाकायचं. गुरुवारी केलं, शुक्रवारी पुसून टाकायचं, परत शुक्रवारी दुसरं करायचं. अशा पद्धतीने हळदीचं लेपन दुसऱ्या दिवशी काढायचं असतं. आणि मंगळवार शुक्रवार जमलं तर, पण शक्य नाही झालं तर जे काही सणवार असतात त्या दिवशी आणि प्रत्येक पौर्णिमा पौर्णिमा आपल्या मुख्य प्रवेशद्वाराला आंब्याच्या पानांचं तोरण लावायला सुरुवात करा. आंब्याची पानं मिळाले नाही तर झेंडूच्या फुलांचं तोरण लावायला सुरुवात करा. आणि हे तोरण लावल्यानंतर ते पूर्ण वाळेपर्यंत किंवा पुढची पौर्णिमा येईपर्यंत, पुढचा सणवार येईपर्यंत तशाच तसं ठेवायचं नाही, 2-4 दिवस ठेवायचं. वाटलं की ते पानं सुकत आहेत, फुलं सुकलेले आहेत, ते तोरण काढून टाकायचं आहे. आणि प्रत्येक मंगळवार शुक्रवार पौर्णिमा जे काही सणवार असतील त्या दिवशी आपलं मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ ओल्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे आणि मुख्य प्रवेशद्वारावर हळदीने किंवा कुंकवाने तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. आणि आवर्जून स्वास्तिक काढल्यानंतर मध्ये 4 स्वास्तिकात टिंब द्यायचे आहेत आणि साईडला उभ्या 2 रेषा तुम्हाला ओढून घ्यायच्या आहेत. आणि त्याचबरोबर मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर, हे आता दरवाजाच्या मध्यभागी आपण स्वास्तिक काढलं आणि मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर दोन्हीही साईडला आपल्या दरवाजाच्या डाव्या साईडला उजव्या साईडला जी भिंत असेल ना त्यावर पण छोटं छोटं कुंकवाने तुम्हाला स्वास्तिक याच पद्धतीने काढायचं आहे. यामुळे नकारात्मक ऊर्जा जी आहे ती आपल्या घरात प्रवेश करण्यापासून थांबवली जाते. आणि हळदीचं जे आपण लेपन करतो तर त्याच्यापासून सुद्धा नकारात्मक ऊर्जा आपल्या घरात येण्यापासून थांबवली जाते आणि बरेच त्याचे फायदे आहेत. त्याचबरोबर दररोज सकाळी स्नान झाल्यानंतर उंबरठा पुसून आपलं मुख्य प्रवेशद्वार जे आहे ते ओल्या कपड्याने पुसून, जर तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल तर आणि बैठक घर असेल तर सडा वगैरे टाकून छोटी का होईना रांगोळी, आणि रांगोळीमध्ये पण हे फूल ते फूल तुम्हाला आवड असेल तर ते सुद्धा काढा, पण आपल्या मुख्य प्रवेशद्वारासमोर रांगोळीने स्वस्तिक असेल, कमळ असेल, जे शुभचिन्ह असतात, गोपद्म असेल, तर अशा ज्या रांगोळी आहेत ना, किंवा ज्या वारानुसार रांगोळी असतात बघा, त्याचे साचे सुद्धा आजकाल मिळतात, तर त्या साच्याने वारानुसार रांगोळी आपल्या मुख्य प्रवेशद्वारासमोर आवर्जून काढा. यामुळे सुद्धा नकारात्मक ऊर्जा जी आहे ती आपल्या उंबरठ्याहूनच बाहेर जात असते. या दिवसापासून दररोज संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला म्हणजे सूर्य मावळल्यानंतर तुळशीसमोर एक तुपाचा दिवा आवर्जून लावा. यामुळे तुमच्या घरातील जे कर्ता पुरुष आहे, कर्ती महिला आहे, जे काम करणारे आहेत, उद्योगधंदा व्यवसाय आहे, त्यांची प्रगती होत आहे असा तुम्हाला अनुभव येऊ लागेल. आणि तुळशीसमोर तुपाचा दिवा लावल्यानंतर तिथे कमीत कमी 11 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. शक्य झालं तर दररोज संध्याकाळी आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जेव्हा आपण आपल्या घरामध्ये प्रवेश करतो तेव्हा आपल्या उजव्या साईडला, जेव्हा आपण घरामध्ये प्रवेश करतो तेव्हा आपल्या उजव्या साईडला उंबरठ्याच्या बाहेर एक दिवा दररोज आवर्जून लावा. याचा सुद्धा तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. आणि दुसरं म्हणजे आपल्या कुलदेवीसाठी दररोज सकाळी देवपूजा करताना आणि संध्याकाळी दिवे लागणीला आवर्जून एक तुपाचं निरांजन आपल्या स्पेशली कुलदेवीसाठी तुम्हाला लावायचं आहे. जो आपण तेलाचा दिवा लावतो तो तर लावायचाच आहे, पण एक तुपाचं निरांजन आपल्या कुलदेवीसाठी लावायचं आहे. आणि त्याच्यामध्ये 2 लवंगा तुम्हाला ठेवायच्या आहेत, तुपाची फुलवात आणि त्याच्यामध्ये 2 समोर फुल असलेल्या लवंगा. दररोज या पद्धतीने तुम्हाला कुलदेवीसाठी दिवा लावायचा आहे आणि याच निरांजनाने तुम्हाला तुमच्या कुलदेवीला ओवाळायचं आहे. आणि हे निरांजन लावून झाल्यानंतर, देवीला ओवाळल्यानंतर तुमच्या कुलदेवीचा जो काही मंत्र असेल तो शक्य झाला तर 108 वेळा तुम्हाला म्हणायचा आहे, किंवा शक्य नसेल तर कमीत कमी 11 वेळा तुम्ही म्हणा. या उपायामुळे तुमची अडलेली कामं पूर्ण होतील. घरामध्ये मुलामुलींचे विवाहाचे योग जुळून येत नसतील, कोणतंही मंगल कार्य होत नसेल तर ते होऊ लागेल, संतान प्राप्तीचे प्रॉब्लेम्स दूर होतील. कुलदेवीचा कोप झाल्यामुळे किंवा आपल्याकडून कुलदेवीचा मान सन्मान सेवा न झाल्यामुळे ज्या काही अडचणी आपल्या सांसारिक अडचणी असतील आपल्या आयुष्यामध्ये किंवा इतर कोणत्या अडचणी असतील त्या हळूहळू सुटू लागलेल्या आहेत, आपले प्रश्न आपोआप सुटू लागलेले आहेत असा तुम्हाला अनुभव येईल. आणि हा नवीन वर्षातला पहिला दिवस आहे, चैत्र नवरात्रीची पहिली माळ आहे, तर या दिवशी आवर्जून दुर्गा सप्तशतीचा संपूर्ण पाठ करा.
ते शक्य नसेल तर दररोज दुर्गा सप्तशतीचा एक एक अध्याय वाचायला सुरुवात करा, दोन दोन अध्याय वाचायला सुरुवात करा, 7 दिवसामध्ये एक पारायण करा, 5 दिवसात एक पारायण करा, या पद्धतीने. पण कुलदेवीची सेवा जी आहे ना ती आवर्जून करा. ह्या सगळ्या गोष्टी माझ्या घरातील जे सर्व मंडळी, नातेवाईक वगैरे जे आहेत ते सर्वजण फॉलो करतात. मी पर्सनली या छोट्या छोट्या सगळ्या गोष्टी करते, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केलं की पैसा खर्च केला म्हणजे की खूप मोठे मोठे यंत्र, ह्या वस्तू त्या वस्तू घरात लावल्या, भिंतीवर लावल्या, हातात घातल्या, गळ्यात घातल्या म्हणजेच सगळं काही आपल्या मनासारखं इच्छापूर्ती होत नसते. या छोट्या छोट्या गोष्टी जरी पूर्वीपासून चालत आलेल्या आपण फॉलो केल्या ना तरीसुद्धा आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये खूप सकारात्मक बदल होताना अनुभवायला मिळतात. नमस्कार.